Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा, आज शुक्रवार आहे आणि महालक्ष्म्याचं आव्हान रविवारी आहे. तर माझं ना आता महालक्ष्मींचे ना मुखवटे मला रंगवायचे आहेत. माझ्याकडे पितळी महालक्ष्मीचे मुखवटे आहेत. तर मला आता काय करावं लागतं, दरवर्षी घरीच मी रंगवते, मी काय बाहेरनं रंगवून आणत नाही. तर घरच्या घरीच मी त्याला घासून व्यवस्थित, पितळी असल्यामुळे त्याला घासून घ्यावं लागतं आणि मग रंगवत असते. तर हे बघा, तुम्हाला दाखवते, वरती ठेवलेले आहेत. हे पहा, हे बॉक्समध्ये मुखवटे ते आता मला वरती चढून काढायचे आहेत. हार, महालक्ष्मीचे दागिने. तर चला मी आता चढते वरती आणि काढते, पाहते मग. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. मी माझे महालक्ष्मीचे मुखवटे कसे रंगवते आणि रंगवायच्या आधीचे आणि रंगवल्यानंतरचे माझे महालक्ष्मीचे मुखवटे कसे दिसतात ते तुम्हाला समजेलच. चला तर मग. काय काय बाबा, काय आहे, सगळं वरती चढून काढावं लागतं बघा. काय करणार, काय काय आहे पाहायला पाहिजे. खूप काय बघा, सगळे दाग दागिने काय आहेत का नाही ते व्यवस्थित बघावं लागतं. हे पहा, आम्ही ना मागच्या वर्षी छानपैकी हार घेतलेले बघा, इतके सुंदर हार आहेत हे. आता बघा हाराची किंमत एक एक पाच पाचशेचा हारसुद्धा व्यवस्थित नसतो. तर हे बघा, ओरिजिनल हार वाटतो, किती छान आहे. फक्त आता ते काढून व्यवस्थित ठेवावं लागणार आहे. म्हणलं वन टाईम पैसे गुंतवता येईल, पण 2-4 वर्ष तरी निदान टेन्शन नाही. हे बघा किती सुंदर आहेत हार ते. हे पहा, ओरिजिनल वाटतात की नाही बघा. हे बघा, हे मावशीनं पण दाखवून आली मी, बाहेर बसलेत मावशी तर. हे बघा, ह्या पण आहेत वेण्या. मी म्हणलं तर यावेळेस हे घ्यावं गजरे, पण नको म्हणले, वेण्या खूप सुंदर आहेत माझ्याकडच्या. किती वर्ष झाले बघा आता, जशाच्या तसे आहेत. चला पहिला मला मुखवटे काढावे लागणार आहे. हे आता आहे का पाहते ना मुखवटे. आणि हे बघा, दागिनेसुद्धा जसेच्या तसे आहेत. असं वाटतं ना की आपण पण आता दागिने घ्यावे. किती इतके छान बाजारात दिसतात, चमचम चमचम करणारे, पण ना असं हे टाकवत नाही, एवढे छान दागिने आहेत आपल्याकडे. आणि हे बघा वस्त्रमाळा किती छान आहेत, वस्त्रमाळासुद्धा असं मग टाकवत नाही. मग हे एवढं चांगलं सगळं आहे ना, मग आपल्याला जरी बाजारात वेगळं आलं तरी असं नको वाटतं. हे किती दागिने आहेत माझ्याकडे, हे मी काढून नाही दाखवत तुम्हाला, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते ह्याच्यामध्ये दागिने. हे पहा, हे दागिन्याचा मी बॉक्सच केलेला आहे. हे बघा, हे असे पितळेचे आमच्या हे महालक्ष्मींचे मुखवटे. तर आता बघा हे रंगवायच्या आधी म्हणजे घासायच्या आधीचे झालेले असे. आता बघा रंगून झाल्यानंतर ना मी सगळं आता खाली बसते आणि बसकर घेते आणि खाली बसून छानपैकी रंगून घेते. चला, तर रसिकाला विचारलं होतं, रसिका येऊ का, ती म्हणली हो. आता वाजलेत बघा 11:45, मला तर 1 तास लागेलच. तर 1 वाजता रसिकाकडे जायचं आहे, पिलूला खायला घालायचं आहे, हे पिलूला खायला घालायचं, झोपवायचं आहे. तर बघा, अरे देवा, मला मी आता रंगवण्यासाठी ना हे बघा एक महालक्ष्मी हातात घेतली, आता चालू करते. किती वेळ लागतो बघू आता. आता 1 वाजता जायचं आहे. काय होतं, रसिकाचे कॉल चालू असतात, विरांचं झोपवणं म्हणजे एक टास्कच आहे, फार अवघड आहे. हे बघा असं घासायला लागतं, असे करून. हे बघा हात कसे होतात, हे पहा. चला कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि सगळे पूर्ण रंगून झाले ना मग तुम्हाला दाखवते पुन्हा घासून रंगून. आणि मैत्रिणींनो, आपल्या अंगात एक बळ म्हणजे संचारतं एक बळ येतं, कुठनं येतं माहीत नाही, कामाचं की नॉनस्टॉप कामं चालू राहतात माझी ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. अजिबात दम म्हणजे असं कंटाळा वाटत नाही की दमल्यासारखं वाटत नाही हे महालक्ष्मीची कामं करेपर्यंत, नाही का. रात्री हे म्हणत होते मला, काय तू दमती का नाही, तुझं सारखं चालूच राहतं. पण खरंच मैत्रिणींनो, हा काय एक नवा म्हणजे एक उत्साहच असतो, इतका उत्साह असतो, मला तर फारच उत्साह आहे. <laughs> महालक्ष्मी तेवढे बळ देते शरीरामध्ये, आपल्या ताकद देते तेवढे.
चालू आहे. हे बघा चांदीसारखी दिसते ना, अशी रंगवत असते मी. किती असं चमक, असं वाटतं की खूप चमचम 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 करावं <laughs> तोपर्यंत घासत असते. <laughs> चमक आली तरी अजून समाधान नाही होत, असं वाटतं की अजून घासावं अजून घासावं. चला तर एवढं करून घेते. सगळे हे माझे महालक्ष्मींचे मुखवटे रंगून झालेलं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, रंगून घासून रंगून झालेलं आहे. दाखवते तुम्हाला आधीचे आणि नंतर बघा बरं. हे बघा,
मस्त दिसतात.
हां, त्या रंगवल्यानंतर किती छान दिसत बघा बरं. पितळे असल्यामुळे काय होतं ते नंतर ना आतमध्ये जरी ठेवले ना, हां हो नाहीत ना हो.
नाही खाल्लं बरं येत नाही.
तर बघा असं मी महालक्ष्मी आज रंगवले, माझं एक काम आज मी केलेलं आहे. म्हटलं रोज एक एक थोडं थोडं करून हलकं होऊन जातं आणि लक्षात नाही राहत. काय होतं आहे कामाच्या व्यापामध्ये लक्षात नाही राहत काय करायचं. मी तर अक्षरशः कॅलेंडरवर एक एक काय काय आणायचे, काय काय करायचे. अजून बघा दोरे करून ठेवायचेत मला, आणि मुखवटे तर झालेच आहेत. आणि बघा खूप काही आहेत सामान पण काय काय विसरलेलं आहे मी. बघा बडीशेप विसरलेली आहे, बडीशेप म्हणजे खूप काही सामान आपण गडबडीमध्ये विसरलं जातं. तर ते मी कॅलेंडरवर अक्षरशः लिहून ठेवलेलं आहे. म्हटलं आज काय संध्याकाळी मला वेळ मिळेल ना तर मी जाईन. तर चला अशा प्रकारे तुम्हाला आवडले का मैत्रिणींनो मी मुखवटे रंगवलेले आहे. माझे दरवर्षीचं हे काम असतं, मुखवटे घासून रंगवायचे. तर चला आता हे बघा हा भांड्याचा ढिगारा आहे तो सगळा आवरते आणि शेपूची भाजी बनवायची मला. हे बघा सकाळी ना टिफिनला गवार शेंगाची भाजी केलेली होती, पण आता ही शेपू होईल खराब म्हणून मी शेपूची भाजी करते. ह्यांना काय मिस्टरांना काय आवडत नाही शेपूची भाजी, तर मग सासूबाईंना अगदी थोडी वाटते, त्यांनाही जास्त आवडत नाही शेपूची भाजी. तर चला शेपूची भाजी बनवते आता मी इकडे. हे पहा तेलही गरम झालं आहे, इकडे शेपू पण चिरून पाण्यामध्ये टाकलेली आहे, लसूण पण सोलून तयार आहे. हे बघा इकडे मी तयार झालेली आहे, कारण का सकाळपासून तो ड्रेस होता ना, टॉप बदललेला आहे, खराब झाला होता तो सगळ्या कामाच्या गडबडीमध्ये, तर बदलला आहे मी आता. आणि हे पहा इकडे झाली आहे शेपूची भाजी तयार. मी थोडी मुगाची डाळ घालून केलेली आहे. चला या सगळेजण जेवायला. आता सासूबाईंना वाढलेलं जेवायला, सासूबाईंना वाढते आणि मी माझा टिफिन घेऊन जाते. आता डबा घेऊन चालली आहे बघा, डबा भरतीये.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.